स्वर्गीय महेश कोठे यांच्या जयंतीनिमित्त 1 एप्रिल रोजी जुना विडी घरकुल इथं मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे.
विष्णू महेश प्रतिष्ठानच्या वतीनं माजी महापौर महेश कोठे यांच्या जयंतीनिमित्तानं सोलापुरात मिनी मॅरेथॉन स्पर्धेचं 1 एप्रिल रोजी आयोजन करण्यात आलं आहे. सकाळी 7 वाजता जुन्या विडी घरकुल येथील संभाजीराव शिंदे प्रशालेतून या मिनी मॅरेथॉन दौडला सुरुवात होईल. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते मॅरेथॉनला ध्वज दाखवण्यात येईल. महेश कोठे यांनी सन 1992मध्ये आपली राजकीय कारकीर्द सुरू केली. ते या भागातून महापालिकेवर वारंवार निवडून आले होते. या भागात सांस्कृतिक भवनासाठी त्यांनी निधी मंजूर केला. हद्दवाढ भागातील विकासाचं रोल मॉडेल म्हणून विडी घरकुलकडं आज पाहण्यात येतं. याचं श्रेय फक्त महेश कोठे यांना जातं. त्यांच्या जयंतीनिमित्तानं विविध सामाजिक उपक्रम राबवणार असल्याचं विठ्ठल कोटा यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेला शशिकांत केंची, पुरुषोत्तम सग्गम, अक्षय वाकसे, परशुराम भिसे, नरसय्या इप्पाकायल आदींची उपस्थिती होती.
या दौडची सुरुवात माननीय सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी हिरवा झेंडा दाखवल्यानंतर स्पर्धेला सुरुवात होईल. स्पर्धेचा मार्ग वैष्णव मारुती चौक, प्रगती चौक, हिरामती चौक, एच ग्रुप चौक, पोशमा चौक, महालक्ष्मी चौक, सागर चौक मार्गे SS icon येथे समारोह होईल. प्रत्येक स्पर्धकाला स्वर्गीय महेश कोठे यांच्या प्रतिमेचे टी शर्ट व टोपी देण्यात येणार आहे. स्पर्धकांनी आपले स्पोर्ट्स स्पोर्ट्स शूज घालून स्पर्धेला उपस्थित राहावे. ज्यांना पळण्याचा सराव आहे, कोणत्याही व्याधी नाही, हृदयविकार अथवा दमा नाही अशांना स्पर्धेत भाग घेता येईल. स्वर्गीय महेश कोठे यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात 1992मध्ये बीडी घरकुलमधूनच झाली. याच भागातून निवडणूक लढवत ते महापालिकेत निवडून गेले होते. त्यानंतर त्यांनी या संपूर्ण भागाचा कायापालट केला. हद्दवाढ भागातील विकासाचे एक रोल मॉडेल म्हणूनच बीडी घरकुलकडे आज पाहण्यात येतो. त्यामागे स्वर्गीय महेश कोठे यांची विकासाची दूरदृष्टी होती. जात, धर्म, गरीब, श्रीमंत असा कुठलाही भेदभाव न ठेवता कोठे यांनी विकास आज एकसूत्री अंमलात ठेवल्याने या भागाचा सर्वकष विकास दिसून येतो. त्यांच्या विचारावरच घरकुलची एकी टिकून राहावे या मुख्य हेतूनच ही एकता दौड असल्याचे आज आम्ही या पत्रकार आपल्याला सांगत आहे.